नमस्कार मित्रांनो, आज आपल्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण तुमच्यासाठी एक नवीन वॅकन्सी घेऊन आलेलो आहोत, तीच म्हणजे बी आर ओ भरती. तर बी आर ओ भरतीमध्ये मित्रांनो तुम्हाला इथे टोटल चारशे सहासष्ट अशा जागासाठी सर्वात मोठी भरती निघालेली आहे. सीमा रस्ते संघटनेत चारशे सहासष्ट जागांसाठी वॅकन्सी निघलेली आहे. त्याच्यासाठी आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत. जर मित्रांनो नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त फ्रेंडपर्यंत शेअर करा. तर मित्रांनो, आपण याच्यामध्ये काही किती वॅकन्सी आहेत, तर मित्रांनो याच्यामध्ये टोटल चारशे सहासष्ट अशा ज्या वॅकन्सी आहेत आणि याच्यामध्ये कोणकोणते पदासाठी वॅकन्सी आहेत, तर इथे बघू शकता पदाचे नाव आहे ड्राफ्ट्समॅन, याच्यासाठी स स पदसंख्या बघू शकता सोळा अशा, सुपरवायझरसाठी अशा दोन अशा वॅकन्सी आहेत, टर्नरसाठी दहा अशा वॅकन्सी आहेत. तसेच मित्रांनो त्याच्यानंतर मिशिनिस्ट मिशिनिस्टसाठी एक अशी वॅकन्सी आहे आणि ड्रायव्हर मेकॅनिकल ट्रान्सपोर्ट याच्यासाठी चारशे सतरा अशा वॅकन्सी आहेत. ड्रायव्हर रोड रोलर याच्यासाठी दोन अशा वॅकन्सी आहेत आणि ऑपरेटर एक एक्झिवेटर मशीन याच्यासाठी टोटल अठरा अशा वॅकन्सी अशा टोटल आहेत. तर याच्यामध्ये शैक्षणिक पात्रता काय आहे, तर इथं बघू शकता, इथे शैक्षणिक पात्रता बारावी उत्तीर्ण आणि आर्किटेक्चर आणि ड्राफ्ट्समॅनशिप प्रमाणपत्र इथे तुम्हाला, तसेच किंवा I T I draughtsman याचं एक प्रमाणपत्र तुम्हाला, त्याच्यानंतर त्याच्यासोबतच तुम्हाला एक वर्षाचा अनुभव पाहिजे. तसेच पद क्रमांक दोन, त्याच्यामध्ये तुम्हाला पदवीधर असणे गरजेचं आहे. राष्ट्रीय कॅडेट कोर बी प्रमाणपत्र हे तुम्हाला इथे लागणार आहे. पद क्रमांक तीन, याच्यामध्ये I T C, I T I, N C T V C किंवा त्याच्यासोबतच एक वर्षाचा एक्सपिरियन्स असणे गरजेचं आहे. पद क्रमांक चार, याच्यामध्ये दहावी उत्तीर्ण असणे गरजेचं आहे किंवा तुमचा I T I झालेलं ह्याच्यामध्ये तुमचा गरजेचं आहे. पद क्रमांक पाचमध्ये तुम्हाला दहावी उत्तीर्ण पाहिजे किंवा अवजड वाहन चालक परवाना हे एक तुम्हाला इथे लागणार आहे, हे एक डॉक्युमेंट तुम्हाला लागणार आहे. तसेच पद क्रमांक सहा नंबरच्या पोस्टसाठी तुम्हाला दहावी उत्तीर्ण गरजेचं आहे. तसेच तुम्हाला सहा महिन्याचा अनुभव पाहिजे अवजड वाहन चालवण्याचा. पद क्रमांक सातसाठी दहावी उत्तीर्ण पाहिजे, त्याच्यानंतर अवजड वाहन चालक परवाना तुम्हाला इथे लागणार आहे. त्याच्यासोबत तुम्हाला ड्रायव्हिंग लायसन पण इथे लागणार आहे. शारीरिक पात्रता काय आहे, तर इथे तुम्हाला इथे उंची एकशे अठ्ठावन्न सेंटीमीटरमध्ये पाहिजे, छाती पंच्याहत्तर सेंटीमीटरमध्ये पाहिजे, वजन तुमचं सत्तेचाळीस पॉईंट पाचपर्यंत पाहिजे, ते पण पश्चिम हिमालयसाठी. पूर्व हिमालयसाठी एकशे बावन्न उंची पाहिजे, त्याच्यामध्ये छाती पंच्याहत्तर पाहिजे आणि वजन सत्तेचाळीस पॉईंट पाच पाहिजे.
पश्चिम प्लेन क्षेत्र याच्यासाठी पण एकशे बासष्ट अशी उंची पाहिजे. त्याच्यामध्ये छाती शहात्तर पाहिजे आणि वजन पन्नास किलो असं पाहिजे. अशा प्रकारे सर्व हे वजन पाहिजे. तर याच्यामध्ये वयाची अट काय आहे? वयाची अट अठरा ते पंचवीस अशी सांगितलेली आहे. आणि याच्यामध्ये वयाची अट तीस डिसेंबर दोन हजार रोजी एस सी एस टी यांना पाच वर्षाची सूट दिलेली आहे आणि ओ बी सीसाठी तीन वर्षाची सूट अशी दिलेली आहे. पद क्रमांक एक दोन एक दोन चार पाच सहा अँड सात यांना अठरा ते सत्तावीस वर्षेपर्यंत वयाची अट इथं दिलेली आहे. नोकरीचं ठिकाण कुठं राहणार आहे? तर नोकरीचं ठिकाण सगळे कुठे पण राहणार आहे, संपूर्ण भारत इंडियामध्ये कुठं पण राहणार आहे. आणि ह्याच्यासाठी फीस किती आहे? तर फीस राहणार आहे O B C, E W S, E X S S मॅनसाठी पन्नास रुपये फीस राहणार आहे. एस सी एस टीवाल्यासाठी इथे फीस नाही आहे. अर्ज पाठवण्यासाठी पत्ता दिलेला आहे B R O school centre, Dighi camp, Pune. तर तुम्हाला इथे अर्ज पाठवायचा आहे. तर अर्जाची शेवटची तारीख आहे तीस डिसेंबर. तर लवकरात लवकर तुम्ही फॉर्म भरून घ्या मित्रांनो. आणि तीस तुमचा अर्ज पाठवल्याच्या नंतर मित्रांनो परीक्षा परीक्षा तुम्हाला इथे कळविण्यात येणार आहे. तर मित्रांनो, हा आहे अर्जाचा फॉर्मॅट. तुम्हाला इथे संपूर्ण तुमचं नाव टाकायचं आहे, नेम ऑफ पोस्ट, तुमचं पोस्ट जे आहे ते, सिरियल नंबर, ॲडव्हर्टाइजमेंटचा इथे सिरियल नंबर टाकायचा आहे, रिक्रुटमेंट सेंटर टाकायचं आहे, कॅटेगरी which apply, तुम्ही कोणत्या पदासाठी तुम्ही इथे अप्लाय करणार आहात. इथं तुमचा या चौकोनी आकारामध्ये तुमचा इथे तुम्हाला सिग्नेचर सहित तुमचा एक फोटोग्राफ इथे लावून द्यायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला वेटेज मार्क किती आहेत ते पण इथे टोटल टाकून द्यायचं आहे. त्याच्यानंतर खाली आल्याच्यानंतर सेवन नंबरच्या ह्याच्यामध्ये तुम्हाला ई डब्ल्यू एस आहे का नाही ते तुम्हाला विचारलं आहे, ते तुम्हाला सांगायचं आहे. आठ नंबरच्या ह्याच्यामध्ये तुम्हाला इथे matriculation certificate, name of candidate तुमचं नाव टाकून द्यायचं आहे, फादर नेम टाकायचं आहे नवव्या बॉक्समध्ये, दहाव्यामध्ये बॉक्समध्ये तुमची डेट ऑफ बर्थ टाकायची आहे. अकरा नंबरच्या बॉक्समध्ये परमनंट होम ॲड्रेस टाकायचा आहे विथ पिन कोडसहित. त्याच्यानंतर बारा नंबरच्या ह्याच्यात पर्सनल पोस्टल ॲड्रेस टाकायचा आहे इथे विथ पिन पिनसहित. तेरा नंबरच्या ह्याच्यात ॲप्लिकेशन फीज डिटेल डिटेल्समध्ये तुमचं नेम ऑफ बँक टाकायचं आहे, ऑनलाईन पेमेंट रेफरन्स टाकायचा आहे, ट्रान्झॅक्शन डेट टाकायची, अमाऊंट टाकायचं आहे. अशा प्रकारे सर्व तुम्हाला इथे टाकून द्यायचं आहे. तर धन्यवाद मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.